नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील धानोरा गुरव येथे तान्हा पोळ्याचे आयोजन केले होते. 2 वर्षात कोरोनाच्या कहरामुळे अनेक सणासुदीचे कार्यक्रमाचे नियोजन कमी झाले होते, परंतु पोळा यावर्षी हा मोठ्या माणसांचा सण मुलांनाही साजरा करावयास वाटला तर त्यांनी काय करावे, कारण मोठ्या आकाराचे व वजनाचे बैल हाकणे चिमुकल्यांना शक्य होणार नाहीत. म्हणून विदर्भात खास बालगोपालांसाठी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा साजरा केला जातो. त्यानिमित्ताने शिवशक्ती गणेशोत्सव मंडळ व आझाद दुर्गा उत्सव मंडळ यांच्याकडून पोळ्याचे प्रथम वर्षी आयोजन ग्रामपंचायत कार्यालय परिसरात करण्यात आले होते. त्यानिमित्ताने सर्व लहान मुले मुली मातीच्या बैलाला सजवून रंगरंगोटी करून उत्कृष्ट सजावट करून ग्रामपंचायत परिसरातील तोरणाखाली आणले होते. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सरपंच अश्विनी शेंद्रे, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक कापले, तर निरीक्षक म्हणून सव्वालाके माहुलकर. पंच कमिटीने निरीक्षण करून बक्षीस जाहीर केले. सदर बक्षिसे सरपंच अश्विनी शेंद्रे व मुख्याध्यापक कापले मंडळांच्या पदाधिकारी मार्फत प्रथम पारितोषिक 501 रुपये श्री शिवशक्ती गणेश उत्सव मंडळतर्फे अश्विंता साखरे, तर द्वितीय पारितोषिक श्री आझाद दुर्गा उत्सव मंडळतर्फे आदित्य खंडारे याला, तर तृतीय पारितोषिक श्री शिवशक्ती गौरक्षण संस्थानतर्फे आरव मेश्राम याला, चतुर्थ पारितोषिक कालिका देवी संस्थानतर्फे वैभव घाडगे याला, तर पाचवे पारितोषिक ब्रिलियंट कम्प्युटर सेंटरतर्फे अक्षरा कथलकर व सहावे पारितोषिक तांबसकर यांना देण्यात आले. सर्व स्पर्धकांना प्रोत्साहनपर पेन्सिल व ओज पेन बक्षीस देण्यात आले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी सर्व मंडळाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली. तसेच या तान्ह्या पोळ्याच्या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित तथा ज्येष्ठ नागरिकांची व महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. संजय पवार, विदर्भ न्यूज, धानोरा गुरव.